नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक दोन हजार बावीस ची वन पॉईंट सेव्हन घेऊन आलेलो आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये. तर सर्वात गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा आतून वगैरे आतून वगैरे पण एकदम सुंदर आहे. एक किलोमीटर पण खूप कमी चालले. टायर कंडिशन पण सत्तर ऐंशी टक्के टायर आहे मित्रांनो गाडीचे चारी पण. हे पहा अवधात वगैरे. तर मित्रांनो, ही दोन हजार बावीस ची वन पॉईंट सेव्हन गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतोय साडे नऊ लाख रुपये. एक साधारण नऊ लाखाच्या आसपास होईल मित्रांनो. लोन साधारण साडेसहा सात लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. या आणि मित्रांनो, लवकर लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. मित्रांनो, स्टॉकची वगैरे पण चिंता नाही. हे पहा, पिकअपचा चार सात वगैरे अशोकांचा भरपूर असा प्रमाणात स्टॉक आहे आपल्याकडे आणि ऑफर सुद्धा तगडे असतात ना मित्रांनो. पुण्यामध्ये ना कोणी दिली, ना कोण देणार, ना कोण देऊ शकणार असं ऑफर असतं मित्रांनो. तर लवकर लवकर येऊन मित्रांनो आपल्या गाड्या बुक करा. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्या रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आणि मित्रांनो, आपण तुमच्यासाठी पुन्हा एक आनंदाची बातमी, गणेश चतुर्थी निमित्त मित्रांनो, गणेश उत्सवानिमित्त पूर्ण दहा दिवस चालणारी ऑफर घेऊन येणार आहे. लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ व्हिडिओ अपलोड केला जाईल. आणि मित्रांनो, अजून कोणी नसेल पाहिले व्हिडिओ तर जेवढे जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.